रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतिन हा एकच नेता ज्याची मैत्री ही दमदार आणि डिप्लोमसी तर भन्नाट. आणि त्यातील सर्वात फेमस आहे ती कार डिप्लोमसी. एकोणीसशे नव्याण्णव पासून ते आजपर्यंत पुतिन यांनी जगातील मोठमोठ्या देशांच्या प्रमुखांना आपल्या कारमध्ये बसवून मैत्रीचं वेगळंच समीकरण तयार केलंय. ते इतर नेत्यांसारखी केवळ बैठकीच्या चार भिंतींमध्ये अडकलेली मैत्री करत नाहीत, उलट ती खुल्या मनाने आणि मोकळेपणाने निभावतात. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतिन यांची मैत्री ठेवण्याची पद्धत अगदी वेगळी. दोन हजार पंचवीसच्या भारत दौऱ्यात पुतिन यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत कारमध्येच सेल्फी घेतली. मोदींनी पुतिन यांना स्वतःच्या कारमध्ये बसवून त्यांना आपल्या सरकारी निवासस्थानी नेलं. यापूर्वी त्यांनी दक्षिण कोरियाच्या किम डे जुंग पासून अमेरिकेचे जॉर्ज बुश, जर्मनीची मर्केल ते फ्रान्सचे मॅक्रो या सगळ्यांनाच त्यांनी आपल्या कारमध्ये बसवून वेगळ्याच शैलीत संवाद साधला. कधी मैत्री पक्की केली, कधी ताण हलका केला, तर कधी मतभेदही संपवले, तेही कारमध्ये बसून. दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी उझबेकिस्तान आणि कझाकस्तानच्या राष्ट्राध्यक्षांना आपल्या उरुस कारची वैयक्तिक सफर घडवली. ही सफर चर्चेचा विषय बनली होती. तर किम जोंग उन सोबतची दोस्तीची सफर आजही सोशल मीडियावर व्हायरल होते. आता पुतिन यांनी पंतप्रधान मोदींसोबत कारमध्ये घेतलेली सेल्फी ही जागतिक चर्चेचा विषय होऊ लागली आहे. भारत रशिया संबंध अधिक दृढ होत आहेत. राजकारण बदलत गेलं, मात्र पुतिन आजही तितकेच दमदार आणि स्टायलिश आहेत. कार बदलल्या पण कार डिप्लोमसीची कथा मात्र कायम राहिली, ती सुपरहिट.